सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. पुन्हा एकदा आज धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी, बऱ्याचशाच त्यांचे प्रश्न होते. आपला एक व्हिडिओ आहे, एकच काय खूप व्हिडिओ सगळे आहेत, पण विधिवत त्याची प्रोसेस किंवा त्याची पूजा विधिवत कशी करावी अशा बऱ्याचशाच ताईंचं खूप कमेंट आणि मेसेजेस होते. तर आम्ही आमच्या गार्डनमध्ये माता लक्ष्मींच्या साक्षीने आज पुन्हा एकदा धनलक्ष्मी कुंचन कसा सिद्ध करावा, कशी सेवा करावी हे दाखवणार आहे. कारण आम्ही आता सध्या मातीमध्ये बसलोय, म्हणजे आपलं नातं पहिलं मातीशी असते, नातीशी मातीशी आपली नाळ जोडली गेलेली असते. त्यामुळे आई साहेबांच्या सोबत आज पूजा आम्ही सर्वजण सामुदायिक गार्डनमध्ये करणार आहे. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सुद्धा सेवेसाठी घेतले, सगळं पूजा साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही पूजा बघा आणि तुम्ही तशीच पूजा धनलक्ष्मी कुंचनची करा. ही आर्थिक प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी किंवा तुमच्या घरामधला पैसा सारखाच दवाखान्याला खर्च होत असेल, अनावश्यक खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होत नाही, असा पैसा आला की तो असा पैसा जातो, म्हणजे पैसा टिकत नाही, याचा अर्थ काय, लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाहीये, ती स्थिर होत नाही. तर ती स्थिर होण्यासाठी आम्ही ही पूजा करतो किंवा धनलक्ष्मी कुंचनची मी स्वतः पूजा केली, त्या पूजेचे खूप चांगले असे रिझल्ट मला मिळाले आणि मी सर्वांना धनलक्ष्मी कुंचन पूजा विधी करून सिद्ध करून तुम्हाला घरपोच पाठवते. तर बघा, आता धनलक्ष्मी कुंचनची सामुदायिक सेवा होणार आहे, तुम्ही सेम तशीच सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो आहे, त्याचबरोबर बघा झुबो कॉइन, रोज कॉइन हा सुद्धा मी सेवेमध्ये ठेवत असते. एकच मिनिट. तुळशी माता की जय.
जय.
बघा, तुळशीला पहिल्यांदा पूजाने फुल ठेवलं, त्याच्यानंतर बघा लक्ष्मी माता की जय म्हण.
लक्ष्मी माता की जय. चाफ्याचं फुल ठेवते.
हा ठेव ठेव, आणि इच्छा पण बोल, ठेवते ठेवते. काय सांगते,
नाही, एकच होतं ते माझ्यासाठीच होतं, आई साहेब माझ्यासाठी ठेवलं होतं.
एकच. <laughs>
तीन फुलं ठेवायच नाहीत ना.
नाही, तीन फुलं ठेवायची नसतात.
स्वामींना ठेवायला. मी तुम्हाला म्हणलं घेऊन जा, मला माहित नव्हतं
इडान फुल अजून एक फुल दे ना, काढ ना ते.
कुठलं देऊ.
लक्ष्मी माता सर्वांना आशीर्वाद दे, सर्वांची सेवा स्वीकार कर, सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी लाभू दे. तर हा नारळ आहे तो आमच्या झाडाचा इथला वरचा पडलाय बरं का. तर आता माता लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा मी झुबो कॉइन, रोज कॉइन आणि मनी मॅग्नेट सुद्धा मी पूजेमध्ये ठेवते, कारण हा मनी मॅग्नेट जो आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करतो, आपला व्यवसाय उद्योग चांगला चालतो. बऱ्याचशाच त्यांना ही मातीची डिश हवी असते, पण ती सुद्धा काही दिवसात उपलब्ध होते, तर ती सुद्धा तुम्ही बुकिंग करा. त्याचबरोबर बघा श्रीयंत्राची सुद्धा श्रीयंत्राचं सुद्धा बुकिंग होतंय, ते सुद्धा तुम्ही श्रीयंत्र डिश जो लाकडीमध्ये बऱ्याच त्यांना हवी त्याचं बुकिंग होते. तर बघा ही नूतन काकू ज्या आहेत त्या खूप सुंदर अशा रांगोळी काढतात आणि त्यांच्या आवडीचं मनपसंत त्यांना काम मिळालेलं आहे. बघा रांगोळी महालक्ष्मी प्रसन्न. त्यामुळे सगळ्यांच्या विधिवत काकू आपण गार्डनमध्ये का सेवा करतोय आता?
पॉज करा ना एकदा, आधी मला सांगा, कल्पना द्या.
बोला.
महालक्ष्मीची आम्ही गार्डनमध्ये पूजा मांडलेली आहे. निसर्गाबरोबर परमेश्वराचं आपलं आणि निसर्गाचं एकत्र नातं असतं. आपली नाळ या मातीशी, या निसर्गाशी, या पंचमहाभूतांशी जोडलेली असते. आपण त्याच्याशी तेवढं एकरूप होतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याशी आपली यांची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून आपण हे कुंचन सेवा गार्डनमध्ये आज करीत आहोत.
सुकली नाही.
आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, शांतता, समाधान लाभावं हीच आमची इच्छा आणि तुमच्याबरोबर आमचंही कल्याण व्हावं म्हणून त्या देवी भगवतीच्या चरणी मनापासून प्रार्थना.
तर चला धनलक्ष्मी कुंचनला सुरुवात का पूजा करायला सुरुवात करूया आपण. काकूंची रांगोळी काढून झालेली आहे.
थोडंसं थोडंसं
तसंच आम्ही एक दिवा लावलेला आहे. त्याचबरोबर हा एक तेलाचा दिवा आहे तिळाच्या आणि एक तुपाचा दिवा आम्ही नेहमी प्रज्वलित करतो. मला माहिती आहे तूप हे माता लक्ष्मीला प्रिय आहे.
फक्त एक काय करा माहिती आहे का, एक आहे ना
एकच मिनिट काकू.
वीस कुठल्या याचं थोड्याफार असतात, पण ह्या एक आहे ना दहा किंवा वीस कवड्या काढा, वजन करा,
अक्षदा कशात आहेत?
अक्षदा येत.
म्हणजे ॲव्हरेज काढा की बाबा किती आहे
ओम श्री महालक्ष्मी देव्याय
लक्ष्मी नमः.
ते, ह्याचं वजन करा हे किती
नमः.
ओम
ओम श्री
फुलं.
श्री महालक्ष्मी नमः.
महालक्ष्मी नमः.
ओम श्री
ओम श्री महालक्ष्मी
किती कवड्या आहेत,
पाकळ्या करू का?
महालक्ष्मी नमः.
नमः.
कर की पाकळ्या.
हा नाही फुलं घ्यायला.
ओम श्री महालक्ष्मी नमः.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याः.
ओम नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्या.
आता ही डिश घेतलेली आहे मी.
ओम श्री महालक्ष्मी
तुम्ही जसं की पानवेल डिश घेता किंवा तुम्ही पितळेची तांब्याची घेता, तर आता ही डिश मी घेतलेली आहे.
देव्याय नमः.
तर या डिशमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी.
तर बघा हे स्टँड सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळते आणि हा सुद्धा मार्बलचा स्टँड उपलब्ध आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर त्याच्यावरती कमळदल काढायचं, सहस्त्र कमळदल पैशाने काढायचं आहे.
एक मिनिट, तेवढेच आहेत. अजून एक पाचचा डॉलर पाहू का?
पाच चालेल, किती एकच चालेल, पाच चालेल, हो चालतो.
चालेल ना?
फक्त सहस्त्र कमळदल काढायचं आपल्याला, त्याच्यावरती कुंचन ठेवायचं.
हं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री
श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम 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 श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
तर बघा, हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. ह्याच्यामध्ये मोती, पोळा, गुंज, चांदीची लवंग, त्याच्यानंतर बघा हे श्रीफळ चांदीचं आहे, त्याचबरोबर चांदीचे हळकुंड, चांदीचं कमळाचं फूल, पंचरत्न, हळकुंड, गोमती चक्र, पिवळ्या कवड्या, हे सगळं जे साहित्य आहे ते धनलक्ष्मी पूजेचं आहे. आणि सर्वात मोठं चांदीचं माझं कमळाचं फूल आहे बरं का. त्याच्यासोबत बघा आता धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना आता आपण ह्याच्यावरती तांदूळ टाकायचे आहेत. काकू तांदूळ अजून घेऊन या, हातावर थोडे थोडे द्या. आता आपण सुरुवातीला बघा ह्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 काकू सगळ्यांनी थोडं थोडं तांदूळ टाका. घ्या वंदना काकू.
ओम श्री
महालक्ष्मी. आता हे अक्षदा बघा, चांदीच्या अक्षदा. हा.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी
देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम
श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम
श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री
बघा, अशी पूजा झाल्यानंतर तुमच्यावर जे चांदीचे जे काही पैसे शिक्के असतील ते सुद्धा तुम्हाला त्या धनलक्ष्मी कुंचनच्या डिशमध्ये किंवा तुम्ही जे ताट ठेवता त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. कारण ही माता लक्ष्मीचं प्रतीक आणि धन आहे. त्यामुळे जेवढे तुमच्याकडे चिल्लर असतील, नोटा असतील, जे काय असेल ते तुम्ही ह्या कुंचन सेवेमध्ये ठेवू शकता. आणि हे पैसे खर्चायचे नाही आहेत, प्रत्येक वेळेस तुम्हाला सेवेसाठी चिल्लर वापरायचे आहेत. त्यासोबत बघा, हा चांदीचा शिक्का आहे. धनलक्ष्मी कुंचन सोबत शिक्का सुद्धा लागतो. तुम्ही बघितलं चांदीची रत्न सगळी मी त्याच्यामध्ये टाकून शिक्का सुद्धा. पूजा, फ्रीजमध्ये फुलं आहेत की लाल असा ड्रावर आहे त्यातनं घेऊन ये.
गुलाबाची फुलं.
हां. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदीच्या वाटीमध्ये असं पाणी वगैरे ठेवलेलं आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. ते धनलक्ष्मी कुंचन आम्ही सामुदायिक केली, जशी साधी भक्ती आहे तशी मान्य करते माता लक्ष्मी.
लक्ष्मी महानैवेद्यं समर्पयामि. महानैवेद्यं समर्पयामि. महानैवेद्यं समर्पयामि.
तर अशी खूप छान अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आपली पूर्ण झालेली आहे. त्यासोबत बघा, तुम्हाला ह्याच्यासोबत गुलाबाचं फूल, म्हणजे जे फुलं तुमच्याकडे असतील अगदी तुम्ही ती फुलं धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी ठेवू शकता. तर बघा, असे टप्परवेअरचे आम्ही डब्बे ह्याच्यावरून ॲमेझॉनवरून मागवलेले आहेत, कारण ह्याच्यामध्ये फुलं दहा ते पंधरा दिवस जशी आहेत तशी राहतात. गुलाब माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याच्यामुळे कुंचन सेवेमध्ये गुलाबाचं किंवा कमळाचं फूल तुम्ही वापरू शकता.
हे खाली ठेवा, चटका बसेल.
एकच मिनिट.
मला वाटलंच, थांब, इथं राहू दे.
तर हे कमळाच्या फुलाने तुम्हाला हे असं तुमची जी काही धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे त्याला कमळाच्या फुलाने किंवा तुम्ही गुलाबाच्या फुलाने असं अलंकारित करू शकता.
सजवा
तर आता आम्ही ही सेवा बाहेर केलेली आहे, त्याच्यामुळे खूप काही सजावट करता नाही आली, पण जशी मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही सेवा कराल तर तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि माता लक्ष्मीची कृपा तुम्हा सर्वांवरती सदैव राहील.
तर अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा बघा आम्ही आमच्या गार्डनमध्ये केलेलं आहे, कारण खूप सुंदर असं आणि मनाला सुद्धा प्रसन्न वाटलं ही सेवा बघून. अशीच तुम्ही सेवा करा, जशी की तुम्ही मी रत्न चांदीची दाखवली तशीच तुम्ही सेम रत्न वगैरे टाकून करा. त्याचबरोबर बघा हा जुबो कॉईन, रोज कॉईन जो तुम्ही बघताय आणि मनी मॅग्नेट पॅरेट ह्याची सुद्धा पूजा बघा विधिवत केलेली आहे, कारण हा बिझनेस सक्सेसफुल करण्याचं काम करतो, तो पैशाने पूर्ण भरलेला आहे. तुम्ही सुद्धा सेम अशी सेवा करा. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, तुम्ही जो बघताय तो एक तास बरोबर चालतो. तुम्ही सुद्धा ऑर्डर करा.